जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
सामाजिक कार्यकर्ते अलीभाई शेख आणि डॉक्टर सोहेल सय्यद यांनी माजी नगरसेवक फारुख नाना इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्तानं तसेच कामगार दिनाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरात अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. डॉक्टर सोहेल सय्यद यांनी संपूर्ण शरीराची आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर तर अलीभाई शेख यांनी नागरिकांसाठी टीव्ही, एलसीडी आणि एलईडी तसेच कूलर पन्नास टक्के सवलतीच्या दरानं ठेवण्यात आले. या उपक्रमामुळे संपूर्ण परिसरात कौतुक होतंय. त्याचा लाभ परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी घेतलाय. यावेळी माजी नगरसेवक फारुखभाई इनामदार, वैष्णवीताई सातव, सुजाताताई कटके, महेश सातव, सचिन सातव, सुनील पाटील, जगताप साहेब, गावंड सर, शैकत पानसरे, फयाज खान, शाबीर पठाण, सोयलभाई सय्यद, सुफियान इनामदार, जलील सय्यद, विजय यादव, सूरज सय्यद, विजय पांगारे, रुपेश गव्हाणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रणय राजे भोसले यांनी केले तर आभार अलीभाई आणि डॉक्टर सोहेल सय्यद यांनी मानले.
एक मे कामगार दिना दिनानिमित्त आणि माझ्या वाढदिवसानिमित्त डॉक्टरांनी आणि अलीभाईंनी जो कार्यक्रम घेतलेला आहे, त्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि पन्नास टक्के सवलतीत एल एल सी डी आणि कूलर ठेवलेले आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा यांना धन्यवाद देतो, डॉक्टर साहेबांनाही धन्यवाद देतो आणि अलीभाईलाही.
आज या ठिकाणी आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते माननीय अलीभाई शेख यांनी फारुखभाई इनामदार, माजी नगरसेवक यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरात खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तसेच आरोग्य शिबिरही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी डॉक्टर सोहेल अ, सय्यद हे सुद्धा या ठिकाणी या उपक्रमास अ, साथ देत आहेत. तसेच या ठिकाणी अलीभाईंनी ए एन इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून फारुखभाई इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये L C D, L E D हे उपक्रम आणि हे एल सी डी या ठिकाणी एल सी डी आणि कूलर हे दोन्ही या ठिकाणी पन्नास टक्के सवलतीच्या दरात या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा सर्व अशी मी सर्वांना विनंती करतो.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या भागातील प्रसिद्ध, नामांकित आणि सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आपले सर्वांचे लाडके फारुख नाना इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त जमीत जमलेलो आहोत आणि तसेच अलीभाईंनी रक्तदान शिबिराचं आयोजन केले त्याबद्दल अलीभाईंचा मी मनापासून धन्यवाद करते आणि नानांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज आपल्या सर्वांचे लाडके मान्य श्री फारुख नाना इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलो असताना नानांना शुभेच्छा देताना काही गोष्टींचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतो. त्यामधील पहिला विषय असा आहे की नानांनी आजपर्यंत स्वतःहून कधीही वाढदिवस साजरा केलेला नाहीये आणि जसं प्रणवनी सांगितलं की केक कापणं किंवा बुके आणणं, कार्यकर्त्यांना काहीतरी सांगणं आणि कामाला लावणं, असं नानांकडनं आजपर्यंत कधीही घडलेलं नाहीये. नानांची परिस्थिती अशी असते की आपण कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे जायचं, नानांना फक्त अडचण सांगायची आणि त्या नानांनी त्या अडचणीचं लगेच आपल्याला मोकळं करायचं, असा हा नानांचा स्वभाव.
नानांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नाना हा कामाचा माणूस आहे. फारुख नानांच्याकडे गेले तर तुमचं काम झालं म्हणून समजा. माझ्या सोसायटी संदर्भात अनेक अडचणी होत्या, त्या त्यावेळेला फारुख नानांच्या ऑफिसला गेलो आणि त्यांच्यासमोर विषय काढला, ते दोन ते तीन दिवसात ती कामं मार्गी लागली. गेल्या वेळी आम्ही असंच नाना आमच्या अम्युनिटी स्पेस संदर्भात नानांच्याकडे गेलो, त्यांनी इमिजिएट आपले आमदार तुपे पाटील यांना लगेच फोन केला आणि त्यांची भेट घेऊन आम्हाला तिथं बोलवलं आणि कॉर्पोरेशनला वगैरे त्यांनी कॉल करून ह्या सगळ्या बाब माहिती घेतली आणि ते काम मार्गी लावण्या लावण्याचं आश्वासन दिलं, त्यांनी ते सांगितलं. अशा पद्धतीचा कामाचा माणूस म्हणून फारुख नानांची ओळख आहे. आज मी जास्त काही आज शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.